नमस्कार, मी शिवाजी कांबळे. लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या दीड ते दोन महिन्यामध्ये चार दलित हत्याकांड घडलेले आहेत. आकाश सातपुते, सायली गायकवाड, अरविंद खोपे आणि सचिन सूर्यवंशी ह्या चौघांची हत्या झालेली आहे.
यानंतर
या हत्येच्या विरोधामध्ये आजपासून तीन दिवस महात्मा गांधी चौकामध्ये लातूरच्या धरणे आंदोलन करण्यात येत आहे.
रिपाई मराठवाडा अतिशयतावादी चे बीडचे
सर्व भीमसैनिक लातूर शहरातले या ठिकाणी आलेले आहेत.
शैलेंद्र भाऊ पोटभरे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त करायचे.
या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात.
जय भीम. अरे बघताय काय? आरोपीला शिक्षा, फरार आरोपी अटक.
दलित हत्याकांडांच्या घटनांविरुद्ध लातूरमध्ये भीमसैनिक चवताळले, धरणे आंदोलनाने सरकारला विचारला जाब. गेल्या दीड महिन्याच्या काळामध्ये शहर व लातूर जिल्ह्यात दलित समाजातील चार मुलामुलींच्या निर्घृणपणे हत्या झाल्या असून दोन दलित युवकांवरील अत्याचाराच्या घटना घडल्या आहेत. लातूर शहरातील जे एस पी एम शिक्षण संस्थेच्या वसतिगृहामध्ये शिकणाऱ्या परळी येथील तेरा वर्षीय अरविंद खोपे नामक विद्यार्थ्याचा संशयात्मक मृत्यू झाला आहे. त्याआधी चाकूर तालुक्यातील नायगाव येथील कुमारी सायली गायकवाड या पंधरा वर्षीय दलित विद्यार्थिनीचा लातूरच्या एका वसतिगृहामध्ये बलात्कार करून तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला. याशिवाय औसा तालुक्यातील भुसणी येथील आकाश सातपुते या दलित तरुणाची हत्या करण्यात आली. तसेच देवणी येथील सचिन सूर्यवंशी या तरुणाची हत्या केली. या घटना जातीय द्वेषातून घडलेल्या असून अत्यंत संतापजनक आहेत. या सर्व प्रकरणातील आरोपींवर खुनाच्या गुन्ह्यासह ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्यात यावेत. आरोपींना अटक करून ती प्रकरणे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. या सर्व प्रकरणाची सी I D मार्फत चौकशी करण्यात यावी. तसेच गांजूर दलित अत्याचार प्रकरणातील दलित कार्यकर्त्यांवरील तीनशे त्रेपन्न सारखे खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत. अशा विविध मागण्यांसाठी आज सहा ऑगस्ट रोजी पासून आठ ऑगस्टपर्यंत लातूरच्या महात्मा गांधी चौकामध्ये समग्र भीमसैनिकाच्या वतीने भव्य स्वरूपामध्ये जवाबदो धरणे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनामध्ये विविध पक्ष संघटनातील दलित नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, भीमसैनिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
हे आम्ही कुठपर्यंत सहन करायचं? maharashtra शासनाला आमचा जवाब आहे. जोपर्यंत maharashtra शासन आता हे लातूरची फक्त झाकी आहे, येणारा maharashtra दलित संघटना एकत्रित केल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्ही याच्यामध्ये तपासामध्ये आणि न्याय नाही दिला, अखंड maharashtra पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
ज्या ज्या ठिकाणी दलित हत्याकांड होतोय त्या तेव्हा आम्ही जेव्हा पोलीस प्रशासनाला त्याचा जबाब विचारण्याचा प्रयत्न करतो तेव्हा पीएमचा रिपोर्ट येण्याच्या अगोदरच पोलीस प्रशासन आम्हाला कळवतं की ही आत्महत्या आहे.
त्याच्यावर योग्य निर्णय आणि योग्य चौकशी या ठिकाणी लातूर जिल्ह्याचं पोलीस प्रशासन करत नाहीत.
बसलेल्या सामान्य कार्यकर्त्याला रस्त्यावर यावं लागेल. सरकारला, इथल्या प्रस्थापित प्रशासनाला आणि दल्ल्या लुटेऱ्या लुच्च्या लोकांना जाब विचारला पाहिजेत आणि तो विचारण्यासाठी आपण सक्षम आहोत हे यांना सिद्ध करून दाखवलं पाहिजेत. या प्रसंगी प्रसंग दुःखद आहे, चीड येण्यासारखा आहे.